अध्ययन निष्पत्ती. सांगितली जाणारी गोष्ट, कथा, कविता समजपूर्वक ऐकतात, आपली प्रतिक्रिया व्यक्त करतात व प्रश्न विचारतात. इयत्ता पहिली, विषय- मराठी. पाठाचे नाव आहे झोपाळा गेला उडून. लहान असताना तुम्ही अनेक गोष्टी ऐकलेल्या असतील. मांजर आणि माकडाची गोष्ट, मुंगी आणि कबूतर यांची गोष्ट, तहानलेला कावळा, कावळा आणि चिमणी अशा बऱ्याच गोष्टी आपण ऐकलेल्या असतात. आज मी तुम्हाला बेडकांची गोष्ट सांगणार आहे बरं का. एका तळ्यात दोन बेडूक राहत होते. ते नेहमी एकमेकांशी गप्पा मारायचे. एकदा त्यांना पाण्यात खांब दिसला. एकदा त्यांना काय झालं, पाण्यामध्ये खांब दिसला. त्यांनी एक वेल आणला. त्यांनी काय केलं, एक वेल आणली आणि मग बघूया पुढं काय केलं त्या बेडकांनी. वेल आणून खांबांना बांधली. त्यांनी काय केलं, एक वेल आणली आणि त्या खांबांना बांधली. वेलीचा छानदार असा झोपाळा तयार केला. ती वेल पायांना बांधून, त्या खांबांना बांधून वेलीचा छानदार असा झोपाळा त्या बेडकांनी तयार केला. दोघेही बेडूक त्यावर बसून झोके घेऊ लागले. दोघेही काय करू लागले, त्यावर बसून मस्त असे झोके घेऊ लागले. आणि तोच काय गंमत झाली, आणि तेवढ्यात काय गंमत झाली, चला मग ऐकूया आता पुढं काय गंमत झाली. अचानक तो झोपाळा उडू लागला. अरे बापरे, तो झोपाळा काय झाला, अचानक उडू लागला. ते दोन खांब नसून एका बगळ्याचे पाय आहेत. बघा, ते दोन खांब नव्हते तर ते काय होते, त्या बगळ्यांचे पाय होते. हे त्यांच्या लक्षात आल्यावर बेडकांनी पाण्यात उड्या घेतल्या. केवढी गंमत झाली बघा. ते दोन खांब नव्हते ते तर काय होतं, तर त्या बगळ्याचे दोन पाय होते. सर्वांना समजला हा पाठ? आता आपण स्वाध्याय बघूया, चालेल? छान. प्रश्न पहिला, तळ्यात किती बेडूक होते? उत्तर आहे 2.
दुसरा प्रश्न, झोपाळ्यावर कोण झोके घेत होते? त्याचं उत्तर आहे बेडूक. अरे वा, तुम्हाला छान येते की रे. आता प्रश्न तिसरा, खांब कशाचे होते? बगळ्यांच्या पायाचे खांब होते. छान. आता आपण प्रश्न चौथा पाहूया. पाण्यात किती खांब होते? कोण सांगेल बर? छान, 2. गुड. आता आपण प्रश्न पाचवा पाहूया. बेडकांनी खांबाला काय बांधले होते? वेल. छान. बेडकांनी खांबाला काय बांधला होता? वेल बांधला होता. आता आपण प्रश्न सहावा पाहूया. वेलीचा बेडकांनी काय बनवला बर? छान, काय बनवलं? झोपाळा. Very good. आता प्रश्न सातवा पाहूया. कोण उत्तर देतं बघू. बेडकांनी पाण्यात उड्या का घेतल्या? दोन खांब नसून बगळ्याचे पाय आहेत हे लक्षात आल्यावर बेडकांनी काय केलं? पाण्यात उड्या घेतल्या. छान. आता आपण पुढचा प्रश्न पाहायचा. ओके. बेडूक कशावर बसून झोके घेत होते? झोपाळ्यावर. उत्तर काय आहे? झोपाळ्यावर. सर्वांना उत्तर कळालं? Very good. सगळ्या प्रश्नांची उत्तरं कळाली? सर्वांना हा पाठ समजला का रे? आणि आवडला का? छान, आवडला ना? ओके.